नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. तिसरी भाषा म्हणून अंमलात येणारा हिंदी सक्तीचा निर्णय रद्द. विरोधकांकडून पाच जुलै रोजी निघणाऱ्या मोर्चाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढली हवा. पावसाचा जोर ओसरला. जिल्ह्यातील नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत घट. अजूनही तेहतीस बंधारे पाण्याखाली. पुढील पाच दिवस पावसाचा जोर कमी राहणार. पंधरा वर्ष सत्तेत असूनही काँग्रेसनं जनतेला कोणत्याही मूलभूत सुविधा दिल्या नाहीत. खासदार dhananjay mahadik यांचा घणाघात. महापालिकेत साथ दिल्यास शहरासह उपनगरांचा कायापालट करण्याची खासदार mahadik यांची ग्वाही. काही बेशिस्त आणि बेजबाबदार नागरिकांमुळे रस्त्याकडेला साचतात कचऱ्याचे ढीग. जागरूक नागरिकांनीच बेशिस्त नागरिकांना वेसण घालण्याची गरज. आणि स्वादिष्ट मेथीचे ठेपले, थालीपीठ, छोले भटुरे आणि पुरणपोळी यासारख्या अनेक उत्तमोत्तम पदार्थांची चव चाखायला मिळते ध्रुव फूड्समध्ये. टेस्टी Kolhapur या वृत्तमालिकेत पाहूया ध्रुव फूड्सचा टेस्टी प्रवास.